आज ह्या ठिकाणी Vaijapur TV किरण भाऊ राजपूत हे आज संपादक म्हणून 5 वर्षे झालेले आणि ते अत्यंत चांगलं काम करतात आणि ज्या बातम्या आहे चांगल्या तालुक्यासाठी, सिटीसाठी चांगल्या बातम्या लवत्या आणि त्यांचं योगदान खूप चांगल्या प्रकारचं आहे. आणि ह्या ठिकाणी अशा किरण भाऊची किंवा किरण साहेबांची खूप सहकार्य आणि असे माणसं आपल्या वैजापूर तालुक्याला लाभलेले, त्यांना ह्या निमित्ताने माझे कर्मचारी शिवकृपा ट्रान्सफॉर्मर, किरण इलेक्ट्रिकल ह्या निमित्ताने त्यांचं आयुष्य आणि त्यांना आणखीन त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळो किंवा त्यांचं काम चांगलं चालू याच्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या या Vaijapur TV चॅनलचा 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 6व्या वर्षात या Vaijapur TV चॅनलला पदार्पण केलेलं आहे. त्याबद्दल या चॅनलला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. यांचं चॅनल या ठिकाणी अशाच प्रकारे भरभराटी हो आणि अत्यंत चांगल्या प्रकारच्या बातम्या शैक्षणिक, राजकीय, धार्मिक या यांच्या हातातून या ठिकाणी जनतेसाठी देवोत. चॅनल म्हणजे एक या ठिकाणी लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे. या स्तंभाच्या माध्यमातून श्री राजपूत हे या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे काम करीत आहेत. माझ्या वतीनं, स्वस्त दुकानदार संघटनेच्या वतीनं, श्रीकृष्ण भाटिया मंदिर ट्रस्टच्या वतीनं या चॅनलला माझ्या शुभेच्छा आहेत. यांचं याही पुढे या चॅनल अत्यंत जोमानं संपूर्ण महाराष्ट्रात काबीज करावं आणि बातम्यांचं सडेतोड उत्तर या ठिकाणी द्यावं अशी या चॅनलला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Vaijapur TV आणि kiransingh rajput यांना मी आनंद परिवारातर्फे डॉक्टर अभिजित अन्नदाते भरभरून शुभेच्छा देतो. पत्रकारिता आणि टेलिव्हिजन हे लोकशाहीचं चौथा आधारस्तंभ आहे आणि वैजापूर परिसरामध्ये हे चौथा आधारस्तंभाला समर्थपणे पुढे नेण्याचं काम किरण भाऊ करत आहे. राजकारण असो, समाजकारण असो, अर्थकारण असो, प्रत्येक बातमी आणि खरी बातमी कुठल्याही आमिषाला बळी न पडता फक्त सत्य बातमी देण्याचं काम आज Vaijapur TV हे करत आहे. त्यामुळे लोकशाही जपण्याचं खरं काम किरण भाऊ करत आहेत. त्यांना भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.